वही पडला. बघा, मी काय सांगतो, लक्ष देऊ नाही का? कसं देऊ? लक्ष देऊन. पहिली न्यूज बघा. Finance Ministry GDP to grow at 7 plus touch 5 trillion in 2000 किती 27. ओके, एक मला सांगायचं वेगळं आहे, economic survey बद्दल बोलायचं आहे मला, पण न्यूज बघून घ्या प्रत्येक पेजला. अर्थव्यवस्था 3 वर्षात 5 ट्रिलियन डॉलर पर्यंत जाईल. ओके, याला बघून घेऊ, याला SRS पाहिजे न्यूज. ती कुठे गेला? आपण ओपन करत नाही. चलो, economy to grow 7% finance 2000 किती 25. ओके, झाला. 3 न्यूजपेपर दाखवले तुम्हाला, किती? 3. आता बघा विषय काय पहिल्यांदा क्लिअर करून घ्या. दरवर्षी बजेटच्या आधी म्हणजे आदल्या दिवशी, बजेट 1 फेब्रुवारीला असतो, त्याच्या आदल्या दिवशीचा अर्थ होतो एकतर 30 जानेवारी किंवा 31 जानेवारी, बरोबर? दोन पैकी एका दिवशी मागच्या वर्षीचा, म्हणजे ऐका बेसिक पासून जाऊ, म्हणजे मला काय सांगायचं आहे. आता सध्या फायनान्शियल इयर किती चालू आहे? ओके, 2000 किती, 2000 किती, 23-24 हे फायनान्शियल इयर स्टार्ट आहे, म्हणजे याला रनिंग म्हणू का? ओके, हे काय रनिंग आहे. Is that clear? पुढचा बजेट कोणता असेल? 2024-25. पण मला सांगा या वर्षात निवडणूक आहे आपल्या, त्यामुळे इथं इंटरिम बजेट येणार आहे, म्हणजे अर्ध बजेट येणार आहे. ठीक आहे, पण मेन आपला तो कन्सर्न नाही आहे. मेन कन्सर्न काय, याच्या आधीचं काय होतं, संपलं ते 2022-23. तुम्हाला उघडा डोळे बघा नीट, 2024च्या परीक्षेत 2025च्या परीक्षेत जे आकडे विचारेल ना तो 22-23 विचारेल. Is that clear? जेव्हा तुम्ही 26ला परीक्षा द्याल, 25च्या एंडला 26ला, तेव्हा तुम्हाला आकडे विचारेल 22, 23, 24चे. समजलं?
मी काय बोललो कळलं का? याचं कारण या वर्षीचे फुल डाटा हा आलेला आहे. कितीचा? 22-23चा. हा फायनान्शियल इयर अजून संपायचा बाकी आहे, अजून 3 महिने बाकी आहे. 3 महिने संपेल, मग आकडे गोळा होईल आणि ते जमा केला जाईल कुठं? 26-27च्या फायनान्शियल इयरमध्ये, 26-27च्या. Is that clear? ज्या दिवशी हा बजेट सादर होतो, कुठला? 24-25चा, त्याच्या एक दिवस आधी, बरोबर, इथं सादर होतो आर्थिक पाहणी अहवाल, बरोबर. आणि हा अहवाल असतो 23-24चा. नाव याचं असं असते, आर्थिक पाहणी अहवाल 23-24. यात डाटा हा असतो, समजलं? यात हा डाटा असतो. मी काय म्हणलं कळलं का? जे तुमचे पुस्तक अपडेट होऊन येतात किंवा आयोग प्रश्न विचारतो, बरोबर नाही का, ते इथून विचारतो आर्थिक पाहणी. तुम्ही बघा ना, क्लासचे पोस्टर वगैरे असताना असते आर्थिक पाहणी अहवाल शिकवण्यात येईल, असते की नाही रे बाबा? तेवढंच माहित असेल ना. तो हा आर्थिक पाहणी अहवाल आहे. हा काय असतो तर मागील वित्तीय वर्षाचा, मागील म्हणजे किती? 22-23चा हा डाटा असतो. याच्यात नाव काय असते? 23-24. आणि दुसऱ्या दिवशी बजेट कोणतं असेल? 24-25. समजलं? आता पुढच्या 1 फेब्रुवारी 2025 ला, is that clear? Budget कोणता असेल? 1 फेब्रुवारी 2025 ला बजेट किती? बजेट किती? 2025-26 हा बजेट असेल. याच्या एक दिवस आधी जो आर्थिक पाहणी अहवाल येईल तो असेल 2024-25 आणि यात डाटा असेल 23-24चा. Is that clear? जेव्हा तुम्ही चुकून जर नापास झाले, मैं भी इधर, तुम भी इधर, economic survey भी इधर, कळलं का? त्यामुळे ही वेळ येऊ देऊ नका, इथंच गुणावून टाका. या वर्षी काय झालं, आता 1 फेब्रुवारीला हा बजेट येणार आहे, म्हणजे इंटरिम बजेट आहे, फुल बजेट नाही तो. त्याच्या एक दिवसाआधी हा आर्थिक पाहणी अहवाल येणं अपेक्षित होता, यस की नो रे? पण माझ्या आणि तुमच्या दोघांच्या सुदैवानं हा येणार नाहीये, हा येणार नाहीये. हा 2 व्हॉल्यूम मध्ये असतो. जेवढं देसले सरांचं पुस्तक आहे त्याच्या दुप्पट ह्या आकडेवारी असते. अरे कळलं का रे? आपल्या महाराष्ट्रामध्ये तेवढं कल्चर नाही आहे हे वाचायचं, पण प्रश्नाचं कल्चर मात्र 100% आहे. आयोग प्रश्न त्यावर विचारतो. Is that clear? कारण ती इंग्रजीत असते. डन. मग आता काय झालं तर या आर्थिक पाहणी अहवालाच्या जागी, बरोबर, भाऊनं काय केलं, चीफ इकॉनॉमिक ऍडवायझर आपले नागेश्वरम साहेब, त्यांनी the Indian economy review okay 2024 हे प्रसिद्ध केलं.
इंडियन इकॉनॉमी रिव्ह्यू 2000 किती 24 काय केलं प्रसिद्ध. दोनच चॅप्टर आहे, 74 पेज आहे, बरोबर. इथपर्यंत बऱ्यापैकी मी कव्हर केले आहे, रीड केलेले आहे, कारण काल रात्री चालले, हे थोडं बाकी आहे. मी वाचल्यानंतर प्रत्येक चॅप्टर टू चॅप्टर मी तुमचा काय करतो एक्सप्लेन. जर छंद असेल वाचायचा तर मी टेलिग्रामवर टाकलेला आहे. ओके, काही नाही करायचं, सिर्फ सुरुवात के 10 पेज पडणे काय. किती पेज वाचायचे आहे? 10 पेज. नंतरचे वाचण्याची गरज नाही आहे, पण वाचलं तर काही असं हे होत नाही, वाचलं तर फार चांगलं. Is that clear? बघा काय दिलं याच्यामध्ये, एकूण किती पेज आहे? 74 पेज, बरोबर ना? याला थोडं महत्व असते, बरोबर आहे का? Growth, stability, financial inclusion, production, saving, investment, बरोबर. जेवढं प्रोडक्शन जास्त, ओके सॉरी, जेवढं प्रोडक्शन जास्त तेवढं सेव्हिंग जास्त, जेवढं सेव्हिंग जास्त तेवढं इन्व्हेस्टमेंट, प्रोडक्शन, हे चिन्ह आहे. याचं मग प्रेस कॉन्फरन्स घेतात चीफ इकॉनॉमिक ॲडवायझर आपले नागेश्वर साहेब, आणि ते सांगतात. चला यामध्ये बघा एकूण किती हे आहे रे, किती चॅप्टर आहे? 2. ओके, चॅप्टर नंबर 1, चॅप्टर नंबर 2. इथे लिहून नाही पण मी लिहून टाकतो. झालं? स्क्रीनवर दिसत आहे? नाही दिसत आहे, मोठा करतो. हे चॅप्टर नंबर 1, बरोबर, हे चॅप्टर नंबर 2. तुम्हाला काय वाचायचे आहे? सुरुवातीचे किती पेज आहे? 10 पेज. Is that clear? त्यात बघा काय काय म्हटलं गेलेलं आहे. The Indian growth story 50 ते 2014. तुम्हीच मला सांगा, कधी कधी असे प्रश्न येत नाही का? 51 मध्ये जीडीपी मध्ये कॉन्ट्रीब्युशन एवढं होतं, 14 मध्ये एवढं आहे, हो की नाही? हा, कारण काही काही गोष्टी समजायला पण PYQ लागतात ना, आहे नाही का? नाही तर ते म्हणतो ना नशीब दारावर आहे, पण दार आपलं बंद नाही बाबा, वेल्डिंग लावून आहे. आज आहे ना ते, थांबा ना, करंट अकाउंट आज मध्ये आहे. आज इंडियाची इकॉनॉमी येणार आहे, तो संबंध सांगतो, ठीक आहे. Lesson from the growth experience till 2014, बरोबर. सर्वात महत्वाचं हे वाचायचं आहे, 14 ते 24 a decade of transformation growth. कारण 14 मध्ये मोदीजी आले होते, बरोबर. आणि साहजिक आहे अख्खा उदो उदोच असेल ना याच्यात, म्हणजे काही जरी असलं तरी एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू तर वाचाच लागेल ना ते. त्यानंतर drivers of India's growth in the last decade, म्हणजे कोणते घटक राहिले की इंडियानं ग्रो केली, चॅलेंजेस काय होती इंडियन इकॉनॉमी समोर, बरोबर, आणि ट्रॅक रेकॉर्ड ओव्हरकमिंग चॅलेंज, पुढचे काय, गो हेड. ठीक आहे, हे नाही वाचलं तरी चालेल, परंतु हे पहिले 4 टॉपिक वाचणं गरजेचे आहे. मी थेट मराठीमध्ये करून यावर बाकायदा आपण एक लेक्चर घेऊ विथ बेसिक कन्सेप्ट. मी फक्त ओव्हरव्ह्यू देऊन राहिलो तुम्हाला. पुढे बघा, पुढे काय म्हटलं गेलेलं आहे, चॅप्टर नंबर 2 इंट्रोडक्शन, थोडं डोमेस्टिक इकॉनॉमी बद्दल, बरोबर. रेग्युलर लेक्चरमध्ये मी तुम्हाला काय म्हणलं होतं, जसं शरीराला काय आवश्यक आहे, इंटरनेट हा बघा ऑक्सिजन, तसं इकॉनॉमीचं ऑक्सिजन काय आहे? काय आहे? डिमांड, बरोबर नाही का? जेवढी इकॉनॉमी डिमांड असेल तेवढं इकॉनॉमीचं सर्क्युलेशन काय राहते, बरोबर. माहिती आहे का रे? त्यालाच आपण सिलेबसच्या भाषेमध्ये काय म्हटलं होतं? व्यापार चक्र. त्यामुळे पहिलं chapter demand, second chapter enabling investment lead economic growth, की इन्व्हेस्टमेंट वाढत आहे त्यानुसार इकॉनॉमी ग्रोथ करत आहे कशी. त्यानंतर ऍग्रिकल्चर, बरोबर, त्यानंतर इंडस्ट्री आणि त्यानंतर सिटीजन सेंट्रिक, ओके, त्याला आपण म्हणू शकतो की digital infrastructure and delivery of citizen centric service, लोकाभिमुख प्रशासन, बरोबर. त्यानंतर financial market and support in the investment growth economy, त्याला बँकिंग म्हणतात. झालं, बस 35 पेज पर्यंत वाटलं तरी मोर दॅन सफिशियंट आहे. हा तर कंबाईनच्या सिलेबसमध्ये शब्द आहे मायक्रो इकॉनॉमी, मायक्रो इकॉनॉमी. त्यामुळे हे कोण किती पेज आहे? 74 पेजेस आहे. मी टेलिग्रामवर टाकलेला आहे, मी तुम्हाला थेट मराठीमध्ये करून comfortable balance of current account आपल्या लेक्चरमध्ये चालू आहे हे आहे नाही का, हे दाखवतो तुम्हाला मी बघा. म्हणजे एक चॅप्टर 1 चॅप्टर 2 हे एक वाक्य दाखवतो तुम्हाला लक्षात येऊन जाईल, जे आपलं करंट लेक्चर चालू आहे ना क्लासमध्ये त्या संदर्भात. In the pursuit of the inclusive development find Indian household in good financial health. 51 crore bank account under the Jan Dhan Yojana now have total deposit over 2.1 lakh कोटी. जर भाऊन प्रश्न विचारला की प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत पुढीलपैकी एकूण जमा किती, पर्यायामध्ये 2.1 लाख दिलं तर पोरांची इंडिकेटर लागेल. समजलं काय लागेल? इंडिकेटर्स. ते आकडे इथून येतात. हे नाही दाखवायचं मला, तुम्हाला दाखवायचंय तुम्हाला. बघा हे वाक्य बघा. In 2014 Indian economy was best with high fiscal and current account deficit. हे का दाखवून आलो? आपलं लेक्चरमध्ये चालू आहे सध्या हे. चालू खाता घाटा, चालू खाता घाटा म्हणजे आठवते ना? हा. अँड डबल काय लिहिलं रे? डबल डिजिट इन्फ्लेशन नाव म्हणजे आता inflation under control, the fiscal deficit trending lower म्हणजे राजकोषीय तुटपण काय कमी आहे. The current account deficit is just above 1% of GDP. जीडीपीच्या किती आहे? एक आहे. सर्वात महत्वाचं एक आपण कन्सेप्ट शिकलो होतो, त्याला म्हटलं होतं आयात आवरण, बरोबर? की तुम्ही एका वर्षात किती दिवस तुम्ही वस्तू काय करू शकता आयात, विदाऊट म्हणजे परकीय चलन न येता. The forex exchange reserve cover, त्यालाच आयात आवरण म्हणतात, नियरली 11 मंथ. किती महिने? 11 महिने. आठवते 91 मध्ये हाच आकडा होता 11 दिवसाचा. समजलं?
Of import, it has been a journey from the okay to stable and the stain. Is that clear? As it is वाक्य हा विचारेल, बरोबर? त्यामुळे तुमचं काम आहे, म्हणजे जर मार्क चांगले पाहिजे असेल, विषय कळला का, economics मध्ये हायर एक्झामसाठी राज्यसेवा आणि UPSC ला, तर हे तर वाचावंच लागेल ऍज it is. पण कंबाईनसाठी थोडं पॉईंट जरी वाचले तरी मोर दॅन सफिशियंट आहे, तेवढं मी तुम्हाला करून देतो. फक्त मला सांगा, आर्थिक पाहणी अहवाल म्हणजे काय समजलं? तो यावर्षी येणार नाही, चांगलं की वाईट? 74 पेजमध्ये इंडिकेटर लागून राहिली तर ते जवळपास 400-500 पेज असतात. विषय कळला का? आणि त्यावर ऍज it तो प्रश्न माहिती आहे तुम्हाला, के शेप इकॉनॉमी ग्रोथ. तुम्ही फक्त PYQ support द्या, प्रश्न मी आणून दाखवतो. के शेप इकॉनॉमी ग्रोथ, ओके, तो याच्यावरचा होता. कशावरचा? आर्थिक पाहणी अहवाल, त्या चॅप्टरच होतं की इंडिया के शेप नाही, इंडिया काय आहे? व्ही शेप आहे. Is that clear? चलो, तर हे झालं. आणि त्यानंतर आता काय येणार आहे आपलं, बरोबर? हे 74 पेजेस. आज हीच प्रत्येक पेपरनं ही न्यूज कव्हर केली आहे. बघा, रिपोर्ट the Indian, हे कसं मराठीत घेऊन आपण, म्हणजे तुम्हाला मराठी सांगितलं तुम्हाला भारी वाटते, कामाचं वाटते, मराठीत वाचू. 1 फेब्रुवारीला अंतरिम अर्थसंकल्प अर्थात पूर्वीच्या लोकसभेच्या अल्पावधी होणारे लेखादान असेल. यामुळे अर्थसंकल्प पूर्व देशाच्या प्रगतीचा आलेख मांडणारा आर्थिक पाहणी अहवाल मांडला जाणार नाही. मग काय मांडला जाईल? हा खाली दिलाय. या सामान्य प्रथेपासून फारकत घेत वित्त मंत्रालयाने भारतीय अर्थव्यवस्था 2 टिंब अवलोकन नावाचे हे टिपण काय केले आहे, दिलेले आहे. हे टिपण म्हणजे हे टिपण. Is that clear? या प्रकारे. तर माझं असं म्हणणं आहे, 74 पेजेस आहे. एक दिवस जर काढला इकडं तिकडं चहा पाणी पिऊन गप्पा टप्पा करण्यापेक्षा किंवा कोण मोदी येईल, मोदीला जागा किती मिळेल, हे 74 पेज जर वाचून टाकले लायब्ररीमध्ये बसणं तर पटापट होऊन जाईल. आहे नाही का? टेलिग्रामवर टाकलेलं आहे, मराठीमध्ये करतो, एक एक पॉईंट आपण घेऊ, एक दिवस बसू आपण निवांत, आणि बसल्यानंतर मग सगळे दोन्ही चॅप्टर मी तुम्हाला म्हणजे बेसिक कन्सेप्ट, उदाहरणार्थ करंट अकाउंट म्हणजे काय, तर मग ते सांगेल, आणि नंतर 11 महिने त्याचं आवरण आहे. ठीक आहे, चलो डन. हे टेलिग्रामवर आहे, एक वेळा बघून घ्यायचा, मराठीमध्ये मी लवकर करून देतो. यावर एक लेक्चर अजून आपण घेऊ. चलो.